ग्रामीण भागातील पत्रकारांना एकत्र आणणाऱ्या आणि त्यांच्या कार्याला प्रोत्साहन देणाऱ्या युवा ग्रामीण पत्रकार संघाचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या सोहळ्याला किनवट माहूर vidhansbha मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गोपीकिशन मंगल कार्यालय, गोकुंदा येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचा पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी यावेळी देशव्यापी वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार उपस्थित होते. नांदेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष आनंद शिंगारे, दादाराव कायापाट, किनवटचे माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानिवार, युवासेना तालुका प्रमुख अजय कदम, विजय सूर्यवंशी, सचिन वैद्य आणि युवा उद्योजक नैतिक नाईक यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर किनवट आणि माहूर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना सन्मानित करण्यात येऊन गौरविण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील आलेल्या उपस्थित पत्रकारांना आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच विविध शैक्षणिक संस्थांमधून शिक्षण घेऊन विविध पदांवर कार्यरत असलेल्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला.
खरोखरच हा एक प्रेरणादायी सोहळा होता. युवा ग्रामीण पत्रकार संघाने ग्रामीण भागातील पत्रकारितेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि उत्कृष्ट पत्रकारांना मिळालेला पुरस्कार हे ग्रामीण भागातील प्रतिभा आणि कार्याला प्रोत्साहन देणारे आहे.